नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सिल्लोड तालुक्यातून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झाडीवस्ती अंधारी शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत टप्पा 1 मध्ये प्रथम क्रमांक मिळवून 3 लक्ष रुपयाचं बक्षीस मिळवलंय. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ विकास मीना, शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, उच्च आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सन्मानचिन्ह स्वीकारताना शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील गोरे सर, श्री सुनील शिरसाट सर, श्री हरीश ढाले सर, श्री आजीनाथ काटकर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष ईश्वर गोरे साहेब, माजी अध्यक्ष समाधान ढेवळे, शाळेचे विद्यार्थी कुमारी अक्षदा ईश्वर गोरे, कुमारी तन्वी योगेश तायडे, कुमार शिवराज प्रकाश मोहिते आदींची उपस्थिती होती. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी संतोष दांगोडे, अंधारी, सिल्लोड. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.